अरे बापरे देवा, ऑपरेशन केलं तर कोणी जवळ यायना डोकून पाहायला का बाब्या गेला का आहे. अरे कोण नाही कोणाचं राहत, शेजारी पाजारी येऊन गेले. हं? काय कोणी एका पाच तांब्याचं डोकं लावून आले का? हां, यांना का तरी जायचंच आहे ना, यांचे कधी ऑपरेशन होतील हे होईल. हां, फक्त देवाने मला आयुष्य दिलं पाहिजे रे, मग बघल मग. काय सांगावं आहे ते बरं. हा कोण अरे वा, बरं आहे तुला.
तुला ठाणला 40 आणि 40 खोल्यांचं बांधकाम चालू आहे, त्याच्यावर देखरेख करणं माझं कर्तव्य समजतो मी, माहिती आहे का?
तुला एक नाही, बरं आहे बरं आहे, चालू दे भाऊ तो.
त्याच्यामुळं वेळ भेटला नाही बाबा.
इकडं माणसं मेले चालतील पण तिकडं चांगलं देखरेख कर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, दवाखान्यामध्ये एवढं मोठ्याल्याने एवढं चांगलं बोलता आलं असतं का आपल्याला? आता तू घरी आला ना, आणि शिवाय खाऊ घेऊन आलो मी तुला मस्तपैकी.
हा
त्या बाई पाण्याची बॉटल आणली, दर जवळ राहू दे.
हां,
नाडी तर मध्ये घाल ना ती.
नाही ना, मध्ये खोसता नाही येत.
अरे काय हां,
अरे राहू दे, ते काय होतं लगेच जावं लागत, राहू राहू मग ते वडायला सोपी जाती.
बरं बरं, लगे व्यवस्थित होती ना?
हा लगे होती, लगे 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 लांब पळती.
हे बाय,
हे काय
हे टेस्ट मुरमुरे आणले एकदम मस्त.
नुसते कोरडे का?
हा कोरडे लय भारी याचे हे ना थोडे, हा तोंडे थोडेसे जरी खाल्ले ना तरी पाणी प्याय पुरते.
हा तोंडाला चव येईल ना. हा
तू खाऊन पाय, बाकीचे नंतर खाय वाटलंस. लय भारी लागत त्या.
बस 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 बस.
अजून काही?
हं?
मग तू कोण हे करतं? तुझी नाही, तुझी सेवा कोण करतं मग?
कोण नाही आता, मी एकटाच आहे.
औषध पाणी दवा
काय नाही, इथं शेजारी पाजारी येते, आवाज द्यावा त्यांना.
शेजारी पाजारी.
हा
आणि सुनमुल कुठे
ते सुद्धा आले नाही अजून भेटायला.
बाबू?
मेलाय का गेलाय का आहे का गेलाय,
म्हणजे सुनमुल दवाखान्यात नव्हते का?
फोन करून सुद्धा आले नाही अजून.
अरे अरे अरे, काय काय चालेल ना ते कीर्तनकार लोक बरोबर.
हा सांग. आणि खरं तुला सांगू का, जी बाई येईन आहे का येईन ती लई बाहेर टिकल्याची, लई शिकिती पुरीला.
हां हां हा का?
हा कधी मरल, मरायची वाट पाहते मरायची, म्हणजे मेला म्हणजे मग सगळं मिळेल ना.
नाही रे नाही, चुकीचं आहे गड्या. हां हां जाऊ दे रे. नाही नाही, सुनमुल अरे ते येईन बाई, जाऊ दे मरू दे रे. येईन बाईला मार गोळी, पण सुनाला अक्कल पाहिजे ना.
हा आपण कोणाच जीवावर जगतोय, कोणाच जीवावर खातोय आपण.
हां, आता आता ही कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी कोणाची? माझीवाली आहे का?
हा मग
हां का सरपंचाची? सुना मुलं दवाखान्यात आले नाही खरंच?
अहो नाही बरं, डोकं पाहिलं नाही आले बरं, येई नाही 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 पोरे नाही, माई बाया सूनही नाही. हा सरपंच हे बघ, तुम्ही म्हणता ना एवढी इष्ट येते येते, आता मी त्यांना आहे ना सुना मुलायला एवढा एवढा तुकडा सुद्धा देणार नाही त्यांना.
हा हां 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 हां. अरे असं नको करू बाबा.
नाही नाही, माझ्या डोक्यात आता असं आलंय, डायरेक्ट कोणाला तरी आश्रमाला द्यायची नाही तर दान द्यायची.
हां
हे करा तुम्ही, एखादी शाळा चालू करा.
हां, का
आणि शाळेला फक्त मा नाव टाका, अख्खं इस्टेट मी देऊन टाकी तुला.
हा का?
हो.
अरे बाबूराव, तू माझ्या मनातलं बोललो, पण तू सुनन मुले ना मला मारतील भाऊ.
हा. नाही नाही, काय मारत, मी आहे ना.
हां.
मला फक्त देवानं आयुष्य दिलं पाहिजे, फक्त मला नाव अख्खं गाव वाचील.
नाही नाही, ते अरे ते ते सगळं होईल, पिढ्याने पिढ्या तुझं नाव राहील.
हा.
फक्त ही बातमी आहे ना बरं का, मला एकदा पुन्हा एकदा सांग, खरंच तुझ्या मनात आहे का हे दान करायचं गावाला?
दान करायचं मला, दान करायचं.
फक्त ही बातमी आहे ना लीक करू नको.
लिख नाही, फक्त तुझ्याजवळ म्हणले सरपंच आहे म्हणून.
हा हा, मग सगळे कागदपत्र मी करतो आणि मस्त बाबूराव विद्यालय नाव टाकतो तुला.
हो हो.
हां.
बाबराच्या स्मरणार्थ स्मरणार्थ दिलेली इस्टेट.
हा हा, ते काय करेल. हा हा, अरे मोठ्या याच्यामध्ये शाळेला नाव हे करतो ना, नावासाठी लाख रुपये खर्च करतो ना वाटल्यास.
हा. हो. हा. हो, दान दिलेली. हा.
हा, म्हणजे टोटल जमीन देतो का मग?
टोटल टोटल पाहिजे नाही, 27 एकर आहे तेवढे तुला.
हरकत हरकत नाही. अरे तिथं कॉलेज होईल, हायस्कूल होईल.
हा.
आता सध्या आपल्या गावामध्ये फक्त प्राथमिक शाळा आहे ना.
फक्त वाईट नाताला काही टाकू नको.
हा.
तिकडे ते नाही का काही काय म्हणतात ते असे ते बाय आणते ते असे असे नाद नको आणू बरं तिकडे.
व म्हणजे ऑर्केस्ट्रा वगैरे? अरे नाही रे, नाही नाही, ते काय आलं?
हा, ते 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 नको टाकू दे, तुला नाही का, तुला लय गायचं मी आतापर्यंत पाहत आलं तवाला.
अरे शाळा म्हणजे शाळा. नाही बाबा, तो शोक आहे थोडासा, बघतो मी फक्त नाटकं वगैरे.
हा.
ठीक आहे ठीक आहे, फक्त ही बातमी लीक करू नको.
हा.
आणि मग शाळेचं कागदपत्र तयार करतो, तुला जिडं म्हणले तिकडं सही करायची आणि शाळेला देऊन टाकायचं.
हा हा. चालेल चालेल.
हां, जाऊ दे मरतो, किती बॉम्बट्या मारतो सुना मुलांनी.
हा हा.
फक्त अगोदर लीक करू नको, नाही तर ते मला मारतील बरं का घरी येऊन.
शब्द बोलणार नाही मी, फक्त एवढं कर कल्याण.
ठीक आहे ठीक आहे, ये मुरमुरे राहू दे इथं. हां, चला येऊ मग मी.
हा राम. अजून काय?
काय नाही, मुरमुरे पाण्याची बाटली आहे, बाकी काही नाही मग.
हा. एवढं आणलं तर.
हां हां, आणि तुला आहे ना अंडरपॅन्ट पण आणली मी.
हो.
बदलून घ्यायला अंडरपॅन्ट बी राहू दे मस्तपैकी पा.
अरे ते तो आली अंडरपॅन्ट असेल रे.
देऊ ना. अरे मी नवी आणली म्हणे, लघवीला वगैरे त्रास होतो ना.
मला नको.
हां, राहू दे ना.
मला नको, हे नको.
नको का? बरं, नाही तर राहिलं भाऊ. चला येऊ का मग मी?
मी रोजचे रोज नव्या पेंडी घालतो बाई.
बरं बरं ठीक आहे.
धुवायला कोण नाही ना आपल्या घर.
अरे हा ना, आता आलं लक्षात.
टेलरला सांगितलं का का रोज दोन घेऊन येतो, फेकून देतो लगेच.
चल ठीक आहे, येऊ मग.
चालला. बस ना, राह ना आजचे दिवस.
जातो ना मग आता. नाही जातो आता, हे कागदपत्र आता मला एक हुरहुरी सुटली ना.
हा, तू कामाला लाग.
कागदपत्र तयार करतो ना.
हा.
हां, तुझा गट नंबर किती आहे?
गट नंबर 6162 आहे.
6162.
हं.
पुरी देऊन टाकायची ना?
पुरी पुरी ठेवायची नाही ना.
ठीक आहे, मग आता उतारे काढतो, वकिलाकडे जातो आणि लागतो कामाला मग.
लगेच बिलग.
हां, ठीक आहे, येऊ मग.
हा, ये.
आणि आला नाही.
ये जा आजूबाजूला ये जाय.
अरे हा, फक्त रागा नको बोल राव, सरपंचाचं पद असं आता किती मोठी जबाबदारी घेतली बरं मी आता.
नाही रे ना. नाही रे, पण मी दवाखान्यातच वाट पाहायचो रे तुमच्या आधी.
काय नाही रे, आलं प्रेम ते प्रेम असतं.
म्हटलं कोण मा करताना बा, कोण येतं मा का माझ्याजवळ, याची वाट पाहत होतो रे.
ठीक आहे ठीक आहे, म्हणजे गैरसमज करून घेऊ नको.
पण तो काळा इटला आलता बरं का.
हालता का?
हा, तो आलता, जाऊ दे.
त्याला काय काम आहे, हिंडत राहतं मग करावानी.
जाऊ दे, दोन चार बिस्किटाचे पुढे आणले त्यांना.
बरं
मला म्हणा अंडाकडे आणू का, म्हणलं नको बाबा.
बरं ठीक आहे, येऊ मग.
हा.
ओके.
आईला हा कोण कोण आला आजच, इतके दिवस त्याला दवाखान्यात नाही दिसलं, सांगत मावलं माझं काम राहत आहे. खाचे लोक बापटेचे जुन्या बाब्या, काय खरं नाही. हा येतावर माझ तवर घेतील घास. बस, चला आता घ्या आराम करून झोपून. यानं काय आणलं पाहिजे, लाय मा उदाळायला आणलं तर त्यानं. आईला काय अवघड आहे बा, त्याच्या शेव नाही का पापडी नाही, आणि म्हणतो लय भारी आहे. मरायच्या आधीच आणलं याला माव टाकायला. आणि हे पाणी का आलं तोंडावर शिपडायला?
आईला काय लोक आहे बा. I I I.
ओ ऐका ना, मी काय म्हणते, तुमचा बाप म्हणून तिकडं राय म्हणून तर राहायचं नाही आपल्याला, लगेच निघून यायचं आहे, आपल्या वावरात कामं चालू आहे.
तुमचा बाप म्हणजे तो कोण नाही का?
मग तुम्ही तापू राहिले का, माजले का इकडं आल्यावर? हा
मग माजले का?
बापा
दरी पिशी घे आता, इथं मला कटाळा आला पार. अगं कोणी पाहिलं ना का इथं?
गुपचूप धरा पिशवी हातात आणि शहाणपणा करू नका, बापा चिड आले म्हणून.
या बाई ती.
हा ए मम्मी सांग.
हे पिशी घ्यायच्या हातात ती पोर कस काय घेईल?
अहो मामी ऐका ना. अहो
ना काही नाही, ऐका बिका, चला निघा.
अहो आता मा गावात आले तुम्ही, इकडं तर जावंय म्हणा, अरे तुरे नका करू.
हा काही नाही जावई, अरे तुरे नाही करू राहिले, घ्या म्हणले.
हा
अरे तुरे का केलं?
आपण मग हिला पिशी पिशी धरायला लावा ना.
कधी गेलं म्हणजे?
अहो गावातले लोक काय म्हणते?
नाही ना, ते पुरला ते दुखत आहे तिच्या हात.
हा गुपचूप घ्या.
अहो मामी
म्हणजे आता तुमच्या बापाचं काय प्यायचं, तुमच्या बापाचे कपडे ते आम्ही वागवायचे आता खांद्यावर.
काही नाही, घ्या चला. हा
काय प्यायचं काही नाही आणेल तो. हे बाई याच्यात हे रताळं आणले, मामाला आवडत म्हणून.
हे ते ते तुमच्या टिबऱ्याला म्हाताड्याला आवडत्या म्हणून गेले, त्याचंच वज आहे, आमचं काही नाही त्याच्यात.
हा
चला.
अरे इथं गावातले लोक पाहते.
काही नाही होत,
गुपचूप चला हो. आणि ऐका, म्हाताऱ्यासमोर लगेच म्हणून नका आम्ही आलो, नाही तर वसखंड गए कुत्रा धावण.
मला वाचवतो त्याला.
माझ्या आईचं कडफोड त्याला, मी काय म्हातारा पाहू.
मला ना जन्माला येऊनच पस्तावा आलाय पाय.
मग त्यालाच करायचं नाही लग्न, कोण म्हणलं होतं करा म्हणून.
जाऊ दे आता, झाली चूक उभे आयुष्याची एवढी मोठी चूक झाली का काय माप नाही. दादा दादा ओ दादा,
हा. कोण आहे?
अहो विशाल आहे ना,
हा
विशाल आहे ना?
काल आला रे हो? हा अरे मग उतरायचं यायचं मावाल्या.
अहो तुम्हाला भेटायला आलो ना, थांबा 2 मिनटं, आलो तुमच्याकडं मी. अहो दादा काम होते ना, मग जमतच नव्हतं ना.
हां हां. अरे किती फोन केले रे,
हा
किती फोन केले तुला?
काय करता दादा आता? हे बा सवडत नव्हती.
हां हां.
तुमची तब्येत लय जाम झाली आता.
हा आता तुला कसं आहे आता सवड म्हणजे असं चरखाला गुतेर आहे तू. इकडं बाप मिळाला चालेल पण मग आहे की नाही, बाप मिळाला चालेल.
अ अहो ते सासूबाईची तब्येत खराब होती ना, म्हणून मग जरा थांबलो होतो मी.
हां मग तिच्या गेलता काय?
हा मग आता
आता काय त्याच्या बोकांडी पडत आहे का?
त्यांच्यात राहायचंय.
हां नाही तिची सेवा कर आता. ज्यानं ज्याला म्हणजे त्याचं नव्हतं त्याची नको सेवा करू.
तिची सेवा कर आता.
काय करू मी आता, काय करू मला सांगा.
तिथंच तिथंच पाहायचं सगळं.
सोडून देऊ का तिला? नाही नाही, तुम्ही जाशाल 4 दिवसात मरून.
हां.
हा, मग नंतर मला कोण पाहिन?
नाही तेच आहे तुला, दुसरं कोण आहे? तेच आहे, तेच बाप आणि तेच सगळं सगळं गणपत.
हा, मग असे तुम्ही बोलू राहिले, ते तिकडं तसेच बोलत्या, तुम्ही इकडं असे बोलत्या.
हा ना. सगळं नाही तरी सगळा खेळ होता त्यांनी चालवला आहे.
माझं पार काय
हा आम्ही चालवलं खेळ आम्ही. बरं बरं बोलले तुम्ही.
ये आली का? नाही नाही, ये आली.
मी तरी ऐकतच होते, मी म्हणलं मात्र काहून अजून बोलले नाही, पण आंधळा झालं तरी त्याच्या डाचत काही जाईना रताळे.
पाहू धर. मला उठव रे, मला उठव. I, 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 बाबा, हळू रे.
हा लेख नसल्या बरोबर कणाकण उठत असेल आणि आता उठव.
काय झालं तुमचं? डोळ्याचं ऑपरेशन झालं, कमरा झालं, हे टेका देऊ का? टेका देऊ
ऑपरेशन झालं. कोणीच नव्हतं रे भाऊ, जोडी एकटाच होतो.
बरं झालं मुळे आता ते करून टाका याचं ऑपरेशन आता.
हा करेल ना, तुमच्यापर्यंत नाही आलं मामुळे त्याचा त्रास तुम्हाला काय.
दादा? ऑपरेशन काच केलं
या जसं काल आली ना.
दादा?
नाही नाही, काल आली पहिले काढी उठव पहिले मा सामने.
दादा दादा, अहो माझी सासू येते, माझी सासू येते.
नाही अजिबात नाही, असू दे,
काय म्हणत्या? ओ पाहिलं का आता माझी आई एवढ्या मोकळ्या मनाने भेटायला आली तुमच्या बापाला.
पहिले काढू दे. हा
तुमच्या बापाचं कसं आहे? हा ते काय म्हणून राहिला म्हणे अवदासा माझे का अवदासा आहे का?
खरंच आवदास आहे.
याच्यानेच मी इकडं राहत नाही.
हा तो तेच
हा
मामी
केलं.
हल्ली
मामी, मी काय म्हणतो, तुम्ही नव्हते यायला पाहिजे,
म्हणजे
काय?
तुम्ही नव्हते यायला पाहिजे.
आ
अहो तुम्ही नव्हते यायला पाहिजे म्हणलं. आता
आई तू यायला नाही पाहिजे म्हणे, याच्या बोकांडी बस राहिलो आपण आता इड.
मला ऐकायला नाही येत.
ऐकायला आहे ना तुला? हे काना बाहेर झाले का नाही आता दिवसेंदिवस?
काय ठोकलं सर कानात, ठोकलं सल.
हा नाही ना, तुमच्या तोंडामध्ये ठोकून घ्या तुम्ही, लय काय काय बोलत आहेत.
अय सासरा नीट बोल जरा.
नीट बोल जरा प्रीती.
हा नीट माहिती आहे, जर लय आमच्यासाठी कमवून ठेवलंय तुम्ही.
हा
हा
कोण आणि मग कम आणि वावर कोणाचे
ते वावरत आहे का अधिकार आहे? सगळे पैसे स्वतः सोडित ना म्हातारं देतं का एक रुपया? एवढा बापाला एवढं टॉबडीतून बोलत.
दादा? मी काय म्हणतो, या बा तुम्हाला आहे ना सून बी बरी पाहिन, सगळे बरे पाहतीन, तेवढं ते द्या.
हा
वावर नावावर करून द्या लेकाच्या.
बो हे बघ, माय काय आता 10 गेले 5 राहिले. आता मला पाण्याचा बुडबुडा कवा जाईल त्याचा भरोसा नाही. आणि तुम्ही आहे तिकडं सासूबाई का तुमच्या, त्याच्यामुळे आता तुम्हाला मी काही देणार नाही आणि तुम्हाला बापाचीही गरज नाही आहे.
म्हणतो ते
हा
आपलं ते एक बिगावर इकून आम्हाला आहे ना ते तबेला टाकायचा होता सासूरवाडीला मावाला.
अहो बिगाबर काय लगन 27 एकर शेती ना. हा
तुला गुंटा भेटणार नाही गुंटा.
हा
तुला एक सांगतो गुंटा.
का बरं मा बापाची आहे.
हा तो बापा अजून जिवंत आहे.
मग ऐ
कधी जातो मग?
जायची वाट पाहत्या पाय तुझी बायको डोक्यावर घेतली ना तो.
काय म्हणता रे म्हातार भांडत काय?
पका पका आईची शीक आहे तिला.
शिव्या देऊ राहिलं, शिव्या आपल्याला मायलेकीला.
त्या आईची डंगर जाव आईची.
तुला शा दिल्या शा.
हा काय?
हा म्हणता म्हणे सासूने मालकाला तिकडं हे केलं म्हणे, नादी लावलं म्हणे, तिकडं ठेवून घेतलं म्हणे.
हा का नादी लावलं? हा हे बा एवढं जमीन हे कोणाकरता करून ठेवली?
हा बोल पुढा.
हे लिहून द्यायच्या नावावर.
हा देतो ना, देतो रताळा काढून त्यांना.
मग का उरावर नेणार काय वर?
हा ना
पाहिलं का तुमचा बाप कसं
मा सेवा करायला नाही कोणी काही नाही. हा यांच्या बापाची चौथे का
सेवा करतील ना गेल्यावर.
करते ना गेल्यावर.
हा
हा गेल्या पा.
ऐ तू गप कर या चादडीला बरं का.
म्हणजे तिच्याच हातचं का त्याने एवढे जाडे लट झाले.
तिला गप कर, या डंगरीला गप कर,
हा नीट बोला.
हाय डंगरी म्हणता का?
नाही तर दोघी निघा इथून.
हा
ए मा पोराला मारू नको, मा
मग जावायला मारते का?
हा
पोराला मारते काय?
जावायला मारते का?
हा
हा
मग तुमचा लेक आहे त्याच लायकीचा आहे तुमचा लेक. हा
हा घे ठेसो ठेसो बा.
आणि डंगरी डुंगरी बोलायचं नाही ना, तर दोन टायमाचं देते ना, ती एकच टायमाचं देईन.
अरे तुला घरात घालू, तुला घरात घालू घालू ठेसतील त्या मायले की.
ठेशी त्याच.
हा मग घे पका बाडखाऊ झाला तू, सासरवाडीचा झाला.
मग इकडे आल्यावर माझं त्या बापाकडं.
हा
मला आहे ना घरका झालं नाही घाटका झालं नाही, मला आता मला लय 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 अवघड झालं मावाला.
तुला बापाचा त्याचा वास यायला लागला ना. हा
आणि तुम्ही, मी असं ऐकलं होतं तुम्ही लग्न केलं होतं म्हणे.
कधी मी अजून लग्न करेल नाही.
अहो लग्न नव्हतं केलं, याच गावच्या बाईने सांगितलं होतं, टकीला पळून आणलं होतं, तुमच्या बापाने 3 महिने घरात घालेली होती. हा
मग आता माझी सोयच नव्हती तर मी काय करू?
काय नाकाने बोलायचं? आणि ती टकी राहिली कुठं? एवढं ऑपरेशन झालं, हा दाचे बंद झाले, कुठं गेली आता?
नाही आलती भेटायला आलती
आली होती भेटायला.
दवाखान्यात आलती, तिनेच ॲडमिट केलं मला.
हा का?
हा
हा पैसे तुमचेच घेतले असन तेव्हा तिने ऍडमिट केला असन. लय शाजूकावानी सांगू राहिले तुम्ही आम्हाला नवल.
पैसा मा
ऐ चला बरं दादा, येतो आम्ही.
हा हा
त्याच्या डाच्यात पाणी बिणी तर होता, परत मेल्यावर येणं होतं का नाही होतं?
दादा काही तुम्हाला आहे ना फळं आणले, भत्ता आणले आणि ज्यूस आणले.
हा हा मला तुमचं काहीच नका, काहीच नका तुमचं मला.
हा
ए काहीच नका देऊया म्हातारा, फक्त लिहून घ्या, म्हातारी सही घ्या त्याच्यावर.
हिला द्या, हिला तो सासूला दे,
मला ऐकायला येत नाही, काय बोलत काय माहिती, काय बोलत रे, ऐकायला येत नाही.
खाऊ दे तिला.
आई तू बी जरा चांगलं बोल ना, काय बोललो तरी म्हणजे काय नवरा आहे मावाला,
लिव
हा आलं माय तोंडात, माय तोंडात आलं.
जावई आहे ना.
हा, जावयाला असं बोलत राहते का?
तोंडात आलं, तोंडात आलं मावल्या, ऐकायला येत नाही.
तो तोंडात काय येईन तो सांगताच येणार नाही.
तो तोंडात मीठ नाही आलं का?
ओ ओ नीट बोला जरा.
मग
हा म्हणे तो तोंडात सासू आहे, आवाज आवाज घालून बोलायचं. हा धरून नाही आणेल.
या बाय, तू एक काम कर, तू फारकत दे मला. मला ना भाऊ माझ्या बापाची काळजी घ्यावं लागणार आहे, माझ्या बापाची काळजी घ्यावं लागणार आहे मला.
लव्ह मॅरेज केलं ना? नाही,
तुम्ही दोघे आता इथून यांना चालते बा.
तुम्ही काय बोलले होते? मी प्रेम केलं आणि मी असं केलं आणि तसं केलं आणि लव्ह मॅरेज केलं आणि- हा
ते मला नको सांगू. हे बाय, ए ए झापड तुपी ऐक, मी माझ्या बापाला या अवस्थेत सोडू शकत नाही. तुम्ही दोघी बी निघा आता.
हा
मामी तुम्ही ढळा आता तुमच्या घरी,
का बरं
म्हणजे का तुम्हाला
मला नाही यायचं.
नाही?
नाही
कसं येत नाही मी पाहते ना. काय कुठं नाही यायचं?
अरे भाऊ, अरे भाऊ, तुला या दोघी जरी बिलगो बिलगो पार पुरं पाणी काढतील तवाला. हा येडापणा नको करू आता, माझ्याजवळ नको थांबू.
मग बरोबर आहे ना,
हा
नाही.
म्हातारा सहित वडून नेईन बाहेर मी.
मग तुझे छान छबिले पाय.
है ना,
हा
केअर सुन्या.
अरे म्हाताऱ्या, त्या पारठकीला आणलं, अख्ख्या गावात घेऊन हिंडला. हा तुला तर अशी जवानी आली होती, पार अख्खं नाक घातलंय तू. आणि काय तुझ्याजवळ राहावा? हा चालला एवढं शिकवायला.
दादा, तुम्हाला कसं सोडू या अवस्थेत मी?
हा, नाही ना, रा अजून तुम्हाला देईन एखादी पटून.
नाही रे भाऊ,
रा तुम्ही इड.
गेल्यावर येऊ आपण. चला
अरे तुमच्या परत येणार नाही.
गेल्यावर गेल्यावर येऊ.
दादा काय झालं? दादा दादा
जातो काय?
बरं होईल ना एका चक्रात.
हा
डोक्याला ताण नाही व्हायचा.
बरं होईल खरं.
तुम्ही दोघे ना बाय मुकाट्याने इथून निघा बरं का. हा त्याची त्यांना काय झालं काय नाही. दादा काय झालं?
जात नाही ते, ते ठकीत जीव अटकेल राहील त्याचा,
दादा दादा पाणी
खोकला आलता.
तो जाणार नाही.
आणा तुम्हाला पाणी.
नाही काहीच नको, बस बस रे भाऊ.
हा
हे बघ, तू काय मला नादी गुदी लावू नको. तुला एक सांगतो, ही 27 एकर जमीन मी दान करणार आहे, दान.
भयो
हा
असं कसं दान
आता पाहिलं का?
मी सरपंचाला सांगितलंय, जाय बिंदास म्हटलं.
करशान?
मग
नाही आम्ही काय मेलो काय?
शाळा बिळा खोल म्हटलं चांगली, मा नाव टाक म्हटलं.
हा दादा यांच्या बंदळे घालो सर आहे ना, देऊन टाका.
हां बस
माजले काय? मी काय तुमच्यासाठी लग्न यासाठी लग्न केलं होतं तुमच्या संग?
ए जाय बरं तू, मला लय ताण दे मला.
हा जाय म्हणजे नाही, मी तुमच्या संग यासाठी लग्न केलं होतं ती जमीन माझ्या
मा तरी
या बाय या बाय, तू ना माझ्या आत्महत्या करायची वेळ येऊन देऊ नको माझ्यावर, पहिले सांगतोय.
नावावर करून द्या. तुम्ही बोलले होते मी लग्न करतो या संग, जमीन तो नावावर करून देईन.
त्यांना नाही धरायचं, म्हाताऱ्याला धरायचं.
या म्हाताऱ्याला कसे धरू? याच्या का आता
त्यांचा काय संबंध आहे?
या म्हाताऱ्याला धरायचं आणि वडायचं एका गचकीत म्हाताऱ्याचा जीवच गेला पाहिजे,
त्या म्हाताऱ्याचा माझा काही संबंध नाही आई.
पाय अवदासा काही शिकिती पाय.
नाही त्याचा जीव गेला ना तरी हे लय अवघड आहे.
जीवच गेला पाहिजे त्याचा.
त्याने काय केलं माहितीये का?
हा हा.
यांनी मला वचन दिले होते, यांनी लव्ह मॅरेज केलं माझ्या संग. हे म्हाताऱ्याचा काही संबंध नव्हता त्याच्यात. मी याला ओळखीते.
या बाय, तुला राहायचं असं तर माझ्या बापाच्या घरात राहावं लागल.
मी राहायला मोकळी नाही.
यो बाबा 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 बाबा, यो बाबा, हे पर्या पाय धर ना, सरळ कर सरळ
हा मी तुमच्या घरी नाही राहणार.
कर
कर.
अगं बा
वर वर
यो बाबा बाबा बाबा, ती आहे ना.
अरे बोट वाढ ना.
अरे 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 बाबा, तुझी आहे लय चढ राहिले वर, लय वर चढ राहिले.
काय झालं काय झालं? हा
वाब
मुंग्या.
वाब आले वाब. यो बाबा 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 बाबा, चोळा चोळा रे दाबाला.
काय झालं? काय बोट ओढू का?
हा.
हा, आता नाटक होत असतील लेक आल्यावर. काय किती खोडीचं म्हातारं आहे लेकासमोर
काजल, ए काजल, या बाय. नको बाबा, मला नाही यायचं.
म्हातारच लय खोडीचं आहे बाबा.
मी नाही येणार. दादा, काय झालं नेमकं तुम्हाला?
ऐ,
अरे आता पाहिजे वाबर चढत शिरादर तर लावून.
मी काय म्हणते, इकडे ऐका ना, इकडे ऐका. तुम्ही काय करा माहिती का, गोड बोलून आता म्हाताऱ्याची इडं राहा, आम्ही दोघी जातो निघून. ते म्हातारं दान करून देणार आहे ना, त्याच्यावर तुमच्या नावावर करून घ्या, म्हणजे ते आपल्या पोरा सोरायला पुढे चालून काम येईन.
हा.
बरं ऐक ना, मी काय म्हणतो, आता बघाच बारीक ऐकू आलं.
हं.
हा.
गं बसा ना तुम्ही, तुम्हाला चांगलं नाही वाटत का आपलं चांगलं होतं तर?
लय लय गेले बाबा तुझ्या आई.
सासू आहे तुमची आव.
खरंच बनेल तुम्ही दोघे जणी.
तुम्हाला घे.
कवा बैरी झाली रे ही?
हा.
ही डंगरी कवा बैरी झाली?
का बैरी झाली? ते ते मा बापाने काना माग मारली ना, मग फटका लागेले.
हा बाय. काजल ना, मी काय म्हणतो इकडे, तुम्ही ना, तुम्ही दोघे जणी इथून जा निघून, तुमच्यावर चिडवतो मी. तुम्ही दोघे जणी इथून गायब व्हा.
हा.
आलं का लक्षात? म्हातारं काय आता म्हाताऱ्याचं मी पाहतो, इथं राहू दे मला 15 एक दिवस.
मी काय म्हणते, पण तुम्ही जमीन नावावर करूनच घ्या बर का.
मी करीतो बरोबर सगळं.
हा.
तू येईला घेऊन जा, येईला ये बोलली का काही चिडत त्या म्हाताऱ्याला.
हा होय.
पोरगी कोणाची? माझीच आहे ना? हा.
हा ना.
काय म्हणते हे?
इकडे ते काय म्हणते माहितीये का, ते म्हणते तुम्ही दोघी पुढं जा, हा मी म्हाताऱ्याकडून गोड बोलून जमीन घेतो नावावर करून, आणि मग ते येतील कागदपत्र घेऊन असं.
हा. हे काय म्हणते ती म्हातारी?
काय काची बडबड चालली? गोड बोलो, गोड बोलो, काहीच बेटर रे.
नाही नाही काही नाही मामा.
तो उशाला बसला, पायथ्याला बसला तरी काहीच देणार नाही.
दादा, अय तुम्ही मग आपल्याला असं बोलून राहिले ना दोघे जणी, तुम्ही इथून निघा बरं पहिले.
हं.
ढाळा ढाळा.
तूही जाय रे.
नाही दादा, मी नाही सोडू शकतो.
नाही नाही, तूही जाय, थांबू नको.
दादा, तुम्हाला मी या अवस्थेत नाही सोडणार.
नाही नाही, काहीच नाही, थांबू नको.
दादा, मी तुम्हाला या अवस्थेत सोडणार. ए, तुम्ही निघा बरं, मला नाही राहायचं तुमच्यासोबत.
तू तो सासूचं कर.
ऐका ना, ते नारळ पाणी आणेल, ते म्हाताऱ्याला पाजून द्या तेवढं.
ते सगळं घेऊन जाय तुम्हाला तिकडं.
तू तो सासूचं कर, जाय बरं वय.
जाय.
चल गाय.
नारळ पाण्याऐवजी गोमित्र धरण गोमित्र द्या पाच खेळून मोठं.
हा
जा, आम्ही पाहू आमच्या आम्ही.
चल गाय.
बारीक बरं तुला ऐकू येतं.
त्या देत होतं का ग ते?
हा लय शाबी का त्याने आज.
कोणाला? मला का बरं?
दादा, हो दादा.
मला ऐकून गोड बोलून घ्यायची जमीन आपल्याला.
हा.
चल.
दादा, मी काय म्हणतो, या बा, मला आहे ना या दोघी लय सासुरास करीत्या.
हा, बोल ना. भाऊ, अरे तू कुशाल तिकडे गेला, आपल्या आपल्या घरी राहायचं दोघा नवरा बायको. अरे ते आवता तुझी सासू लय रायवळ आहे रे. हम्म.
दादा, मी इतका मारित्या दादा, इतका फसलो, इतका फसलो, इतका फसलो,
कोपऱ्यात घालून मारील तुला, कोपऱ्यात घालून. लय खानोटा बेकार येतो, लय खानोटा बेकार येतो. त्याला ओळखी नाही कोणाच्याच.
लय फसलो दादा, लय लय फसलो मी, लय फसलो दादा.
पके जंगली जनावर आहे रे, जंगली जनावर. तू कसं फसला रे, लव्ह मॅरेज करून फसला रे चांडाळा. तुला चांगली बायको करून दिली असती मी.
बोरी पाल पाहिली आणि ती गळ्यात आली दादा.
आता बस त्यांचे आता पुढं पुढं करीत मग असंच राहतं भाऊ.
नवीन नवीन लय जीव लावला मला. मी काय तुम्हाला सोडून जात नाही आता.
नवीन नाही नाही, नको नको, तू जाय रे बाबा, तुला नंतर घरात नाही जाणार ते.
हिला ना आपण दादा हिला फारकत देऊन हिला खावटी देऊन टाकू 10-20 लाख रुपये जमीन इकून.
हा.
जमीन इकून हिला खावटी देऊ 10-20 लाख रुपयांनीचा पत्ता कट करून टाकू.
नको नको, मी जमीन ओपन नाही जाणार तुला.
हा, मग दान करून काय वाटणार आहे?
दानच करायचे रे बा मला, जाऊ दे.
हा, मग मी कोणाकडे पाहू?
तू मोकळा राय वाटलंस पण नको.
हा,
देव देव कर तू.
देव देव करू.
हा.
मग मी जातो, मग सासूकडंच राहतो मग.
हा, सासू तुला सासूकच राहावं लागेल.
एवढा मोठा बंगला बिंगला, मग थोडा सासूरवास करते, पण मग आता काय करू?
बरं आहे बरं आहे, राय राय त्यांच्या करा.
कधी ते भांड्याचं जीवावर आलं तर मला भांडे घासायला लावी ती.
हा ना.
मग करीतो थोडाफार सासूरवास आहे, पण मग आता काय. हा,
हा. बरं आहे बरं आहे.
मग जाऊ का तिकडं?
हा जाय तू जाय. आला निरोप पोचला तुला गावातल्या कोणाला सांगितलं बा ता बाप वारलाय तर मग ये लवकर. हा.
पाणी द्यायला ना?
हा.
हा.
असं.
आता नाही का तुम्हाला काही वाम बिम येते काही?
नाही, आता नाही येते.
हा.
आता एकदम क्लिअर आहे आता दिस.
आणि का हो?
हां.
तिच्यावर का बरं एवढं चिडायचं तुम्ही?
नाही नाही, तिला लय खेळ करेल आपल्या घराचा.
सासूवर?
हो, लय खेळ करेल तिला.
काय केलं तिने?
हो, लय बोलायची मला तर डायरेक्ट अशी तशी काय सांगायचं.
आपल्यापेक्षा मोठे आहे म्हणून.
अहो किती मोठं राहू दे हो, महापुढं काहीच नाही ते. मी नाही भेट कोणाला.
दादा तुमचा या या गव्हर्मेंट पायीच ना तर आपल्याकडून काहीच झालं नाही दादा.
नाही नाही, मी मी तोऱ्यानंच राहील, तोऱ्यानंच, कोणापुढं झुकणार नाही मी.
बाकीच्यांचं बाकी अख्खं वावरं पडीत आहे आणि तुम्ही नुसतं दिसतं 27 एकर.
मी काँग्रेस पिकवील वावरात. काँग्रेस पिकवील 27 एकरात, पण तोऱ्यानंच राहील.
पेरा मग मी जातो मग सासूरवाडीलाच.
हा हा.
बरं का दादा?
हा.
मग तुम्ही काही करा आणि काही राहा, सासूरवाडीला मला थोडासा त्रास होतो, पण मस्त चार चाकी हिंडायला भेटतं, बंगल्यात राहायला भेटतं.
हां. बरं आहे बरं आहे, ये ये घे मजा करू तू.
आणि हा.
पोरस्वार झाला का तुला एखादा? नाही अजून?
नाही ना ना तिला.
हा त्याच्या आईचे.
मला तो का हो? तो तुमचा इटल्या नाही का, इटल कांगणे कांगणे.
हां.
तो मला म्हणे हे श्रीमंत लोकायला ना हे होत नाही म्हणे, पोर होते नाही म्हणे.
हा का?
मग पैसे तिच्याकडे पैसे म्हणून झालं होऊन नाही राहिले का?
ते दानात जीव राहतो त्यांच्या दानात.
म्हणून होऊन नाही राहिले का?
म्हणून शाप राहतो त्यांना.
मग आता काय करायला लागेल?
मग आता राहायचं असं दोघांना नवरा बायकोने, मग त्याला काय बोलायचं.
जाऊ दे मग, चल येऊ का मग?
हा ये ये.
काळजी घ्या मग.
निरोप आला तर ये पळत हा.
हा, लवकर पाठवा निरोप.
हा, सरपंच करेल तुला फोन बरोबर.
हा, लवकर पाठवा म्हणलं निरोप तेवढा.
हा, आता मी काय, मी गेल्यावर मी कसं काय पाठवेल?
चला येऊ का मग?
हा ये ये.
पाया पडू द्या ना मग.
हा धर. हा.
आता शेवटचंच दर्शन घ्यायला येईन मी.
हा, बस बस. काय कौतुकाने आले सून मूल, सासूला घेऊन आला. हां, तिच्या आईची डंगर जावा तिची. हां, I I I I, आणि नादी गुदी लावायला आले मला. बर, तुम्हाला इष्टक देईल का मी? सगळे दान करून देतो. सरपंचाला सांगेल कामाला लाग, कागदपत्र तयार कर, मस्त मा नाव टाकून दे. हां, यांची जिरीतच आता.